प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नेवासा तालुक्यातील हंडी निमगाव सुरेशनगरच्या मध्यावर असलेल्या श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर येथे महाशिवरात्री निमित्ताने दिवसभरात सुमारे तीन लाख भाविकांनी स्वयंभू त्रिवेणीश्वर महादेवाचे दर्शन घेतले. यावेळी भाविकांनी केलेल्या हर हर महादेवच्या गजराने त्रिवेणीश्वर परिसर दुमदुमला होता. महाशिवरात्री निमित्ताने श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर येथे पंचदिनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कालावधीत हजारो भाविकांनी आयोजित धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतला. महाशिवरात्री निमित्ताने पहाटेच्या सुमारास घंटा व शंखाच्या निनादात व वेदमंत्रांच्या जयघोषात भगवान त्रिवेणीश्वर महादेवास त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक घालण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न प्रकाश गुरु मुळे, भानसहिवरे येथील राजू गुरु जोशी यांनी केले. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रांगेत दर्शन घेता यावे म्हणून त्रिवेणीश्वर भक्त मंडळाच्या सेवेकऱ्यांनी व तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वयंसेवकाची भूमिका बजावत विशेष योगदान दिले. झालेल्या विविध कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रेवणनाथ पवार यांनी केले. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, माजी आमदार पांडुरंग अभंग आदींनी या ठिकाणी हजेरी लावून त्रिवेणीश्वराचे दर्शन घेतले. महाशिवरात्री निमित्ताने पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. दुपारच्या सत्रात सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांचे हरिकीर्तन झाले, तर रात्री हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तांबे यांची यांची कीर्तन सेवा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंद शिवानंद वल्लभम. आज या शिवरात्रीच्या महापर्वावरती श्री क्षेत्र त्रिवेणेश्वर योगीराज ब्रह्मलीन प्रल्हादगिरी बाबा यांच्या वास्तव्य पुणे झाल्या क्षेत्रामध्ये पहाटे चार वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत कमीत कमी पस्तीस ते चाळीस क्विंटल साबुदाणा संपलेला आहे आणि संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत अजून दहा क्विंटल साबुदाणा लागण्याची शक्यता आहे. म्हणजे पन्नास क्विंटल साबुदाणा या ठिकाणी संपण्याच्या मार्गावरती आहे. भाविकांची फार मोठी रीघ या ठिकाणी लागलेली आहे. सर्वांची श्रद्धा या ठिकाणी असणाऱ्या त्रिवेणीश्वरावरती आहे, फक्त प्रल्हादगिरी बाबावरती आहे. तेव्हा या असणाऱ्या धर्मकार्याला सगळ्यांना सगळ्या हातानं मदत करावी आणि ह्या असणारा त्रिवेणेश्वर भक्तवर्ग पुन्हा पुन्हा वाढत वाढत जावं ही एक सदिच्छा त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आत्ताच लंगे साहेबांना या ठिकाणी भेट दिलेली आहे, त्यांनी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. पण त्या ठिकाणी लंगे साहेबांना आमचं मन सांगणं आहे की त्यांनी आमचं असणारं तीर्थक्षेत्र त्रिवेणेश्वर देवस्थान ते ब वर्गामध्ये कसं घेता येईल आणि जास्तीत जास्त निधी कसा देता येईल याचा प्रयत्न आमच्या आमदार साहेबांनी करावा असा विचार त्यांच्यासमोर आम्ही मांडणार आहोत किंवा त्यांनी त्याला दुजोरा द्यावा अशी त्या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व त्रिवेणेश्वर भक्त परिवारांना आमच्या त्रिवेणेश्वरानं सुखी ठेवावं, समाधान ठेवावं, त्यांना असणार भरपूर धनधान्य द्यावं आणि त्यातून त्यांनी या समाजकार्याकरता, धर्मकार्याकरता मदत करावी ही एक.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori Litherron, Komori Litherron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.